नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी
आळते इथल्या हातकणंगले ते पेठवडगाव रोडवरील डॉक्टर रफिक अब्बास मुजावर यांच्या घरातील बंगल्याचे कुलूप उचकटून अज्ञात चोरट्याने भरदिवसा सुमारे 14 ते 15 तोळे सोन्याचे दागिने, अर्धा किलो चांदीचे दागिने आणि रोख 1.5 लाख रुपये लंपास करून 15 दिवसांपूर्वीच याच परिसरातील चार ठिकाणी एकाच रात्री चोरट्यांची किरकोळ दागिन्यांवर डल्ला मारला होता. आजची घटना दिवसा घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण आहे. हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर डॉक्टर रफिक अब्बास मुजावर यांचा बंगला आहे. या बंगल्यात पती पत्नी दोघेच राहतात. त्यांचा दवाखाना माले मुडशिंगी येथे आहे, तर आळते गावातील पेटलाईनला त्यांचे मेडिकल आहे. नेहमीप्रमाणे डॉक्टर रफिक मुजावर हे माले मुडशिंगी येथे दवाखान्यात गेले होते, तर पत्नी शबनम मुजावर या सकाळी 9 वाजता गावातील मेडिकलमध्ये गेल्या होत्या. त्या दुपारी 1:45 वाजता घरी परतल्या असता बंगल्याचे कुलूप उचकटल्याचे दिसले. त्यांनी तात्काळ नातेवाईक आणि हातकणंगले पोलिसांना माहिती दिली. अज्ञात चोरट्याने बंद बंगल्याच्या दुसऱ्या मजल्यावरील चार खोलीत तीन वेगवेगळ्या लाकडी आणि लोखंडी तिजोरीतील 4 तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या, 2 तोळ्याचे गोप, 2 तोळ्याचे पोहेहार, 1 तोळ्याचे चेन, 1 लॉकेट, 10 अंगठ्या, 2 जोड रिंगा, 2 पट्ट्या असणारे सुमारे 14 ते 15 तोळे सोन्याचे दागिने, अर्धा किलो चांदीचे दागिने, रोख 1.5 लाख रुपये लंपास केले आहे. या घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांना ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण केले. श्वान बंगल्याच्या परिसरात घुटमळलं. ही चोरी पाळत ठेवून माहितीगारकडून झाली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर या परिसरात 15 दिवसांपूर्वी तेंडुलकर, मळवडे, खलिफा जाधव यांच्या घरी चोरी झाली होती. चोरट्यांना या ठिकाणी किरकोळ दागिने हातात लागले होते. त्याचा तपास अजूनही लागलेला नाही. पण आजची ही चोरी दिवसाढवळ्या आणि रहदारीच्या ठिकाणी झाल्याने नागरिकातून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक आप्पासो जाधव, DYSP Rohini Salunkhe यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.